आता व्यसनाने तरुण पिढीवर जास्त मोठा डल्ला मारलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही सांगायचा प्रयत्न करतो तर आपण काय फक्त प्रबोधनच करू शकतो. होता पैलवान मोठा बलवान, गोऱ्या जुलमास लावून आग, गोऱ्या जुलमास लावून आग, एका रट्ट्यात पाणी पाजी हे लहुजी मांगाचा वाघ, एका रट्ट्यात पाणी पाजी हे लहुजी मांगाचा वाघ. जय भीम. मी गायक दीपक शितोळे. खरोखर आज या चॅनेलवर कुठल्या तरी कलाकाराची म्हणजे अशी दखल घेतली हे पहिली बार झालेलं आहे, त्याबद्दल या चॅनेलचं मी सदस्य आभारी आहे. आणि असंही बाकीच्या तळागाळातील कलाकारांना या चॅनलने असं सहकार्य करावं.
चला दीपक भाऊ, हा जो तुमचा प्रवास आहे तो कसा सुरू झाला आणि तुम्ही गायक क्षेत्राकडे कसे वळालात?
गायन क्षेत्र म्हणजे पहिल्यापासून मला असं वाटत नव्हतं की मी गायक बनेल म्हणून. आमच्या घरा खानदानीमध्ये कोणी कधी दिमडी वाजवली नाही, पण माझं गाव हे कलेच आहे जिथं मी राहतो. बरेच कलाकार आहेत, त्यांच्याकडून शिकून मी त्यांच्या मागं थांबून थांबून माझ्या कलेला जोपासत गेलो. आणि लोक मग मला म्हणले की दीपक तू एवढा भारी छान गातोस, तू कुठेतरी मोठं ट्राय कर, हे कर. म्हणजे बऱ्याच जणांनी मला ॲडव्हर्टाईज बी केलं की नाही का तू काय तर करू शकतो, तुझ्या आवाजामध्ये दम आहे. आणि ज्याला काही कलेचा गंध नाही त्यांनी मला सांगितलं की तू असा असा गातो, जरा थोडं बदल कर. मी का असा राग न धरता त्यांचं ऐकून आपल्या का गाण्यावर फोकस करून बरोबर हे केलं.
आता आपण हे पाहूयात की तुम्ही जेव्हा स्टेजवर जातात आणि एवढे लोक तुमचा आवाज ऐकण्यासाठी बसलेले असतात तेव्हा ते पाहून तुम्हाला आता कसं वाटतं?
ज्यावेळेस मी स्टेजवर जातो, जनसमुदायाला मी ज्यावेळेस प्रबोधन करतो, काय तर मार्गदर्शन करतो, त्यावेळेस असं मला वाटतं, ज्यावेळेस मी स्टेजवर जातो आणि जनसमुदाय पाहतो त्यावेळेस त्या जनसमुदायाकडे पाहून असं वाटतं आयुष्यात काय कमवलं असेल तर ही सर्वात मोठी धन दौलत कमवली, ती म्हणजे ऑडियन्स. आणि ऑडियन्स आहे तर कलाकाराला वाव आहे. आपल्या इथून प्रबोधन झालं पाहिजे. कुठल्याही समाजाचं कुठलंही कार्य असो, कलाक्षेत्रामध्ये जे काम करायचं ते मनापासून जर केलं तर ऑडियन्स आपोआप निर्माण होतात.
जेव्हा तुम्ही गायनाला सुरुवात करतात तेव्हा जे वाद्य वाजवणारे मंडळी असतात बॅकग्राऊंडला, तर त्यांना तुम्ही कसे मार्गदर्शन करता?
आता शक्यतो आम्ही लाईव्ह कार्यक्रम करतो आणि वाजवणारे परफेक्ट असतात. आता त्यांना माहिती असतं की हे गाणं का कुठल्या अंगाचं आहे, काय आहे, तर ते ते आमचा एक म्हणजे एक जीव असतो. आता वाजवणारा माहिती आहे की शितोळे साहेब काय गाणार आहेत, तर त्यांना कसं वाजवायचं. आणि मग बँजोवाला असेल, हार्मोनियम असेल, ढोलक, तबला, हे सगळे एक जीव कार्यक्रमामध्ये एक जीव असेल तर कार्यक्रम चांगलाच होतो. नाही तर तबला इकडे, ढोलक तिकडं, पिटीवाल्याचा भलतीकडे स्वर, काही काही गायकांची अशी परिस्थिती आहे. तसं नाही, माझ्याकडे जे जेवढे बी काम करतात तेवढे एक जीवानी, जसे काय पार्टी आपल्या एका एकट्याचीच असल्या असल्यावानी सर्व काम करून कार्यक्रम एकदम दिलखुलास होतो. आणि का कार्यक्रमाची मजा बी आवडून चांगले, कसलाही कार्यक्रम असो हसून खेळ हसून खेळून घेतात.
आता आपले सर्वांचे आवडते, आमचे आवडते गायक आनंद दादा शिंदे व तुमची पहिली भेट कशी झाली व त्यांचा काही किस्सा सांगू शकता का?
तशा आमच्या भेटी भरपूरच झाल्या, पण किस्सा सांगण्याचा म्हणजे आम्ही ज्यावेळेस कला क्षेत्रामध्ये भेटतो त्यावेळेस म्हणजे एकमेकाला आम्ही की एक आतुरता असते की बाबा मोठ्या गायकाने काहीतरी आपल्या ॲडव्हर्टायझर ॲडव्हर्टायझर दिलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे. त्या अनुषंगाने मोठे स जेवढे दिग्गज गायक आहेत, जे माझे आदर आहेत, मनोज राजा गोसावी, संदीप दादा शिंदे, आनंद शिंदे इतकेच प्रतिभावंत आहेत पण प्रबोधनात्मक आहेत. तर त्यांचा विचाराचा वारसा घेऊन जनसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा आणि खऱ्या अर्थानं मी त्यांना ज्यावेळेस मला काही अडचण आली विचारायचं, समजा प्रबोधन कसं करायचं, काय कसं करायचं, कसं आणि गायकी कशी शिकायची, आनंद शिंदेकडे बघितल्याशिवाय कोणी गायक बनवू शकत नाही. कारण आनंद शिंदेचा प्रत्येकजण गायक हा आनंद शिंदेला डोळ्यासमोर ठेवूनच गातो, भले तो आपला गुरु असो नसो, पण त्याला काही काही जण एकलव्य परी आपला गुरु मानतातच. हे मात्र नव्याण्णव टक्के खरं आहे.
हम्म.
आणि जे एक दोन बेस असतात कलाकारामध्ये, एक प्रबोधनात्मक आणि एक धंदेवाईक.
हम्म.
त्याच्यामध्ये काही जण ह्याच्या धंदेवाईकमध्ये घुसतात, काही जण प्रबोधनात्मक. प्रबोधनात्मकला पैशाची गरज नसते, तो कार्यक्रम समाजासाठी करतो, पण काही जण पैशासाठी करतात. मग ते लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या, आणि त्यांचे लोक पैसे देतात, पण सामान्य कलाकारांना हजार द्यायला देखील कचकोच कचकोच, देऊ का नको, देऊ का नको, अशी परिस्थिती होती.
हम्म.
असे अनुभवही भरपूर होतात आम्हाला.
हम्म.
तसं तर आमचा आयकॉन म्हणलं तर आनंद शिंदेच आहे.
आता जेव्हा पण भीम जयंती असेल किंवा शिवाजी महाराजांची व महात्मा फुले यांची जयंती असेल तर तुमच्याकडे सुपारी येते, त्याचा काय अनुभव सांगू शकता का? आणि ही कशी मिळते आणि ते कशी घेतली जाते, ह्यातल्या काय आतल्या गोष्टी सांगू शकतात का?
तर हा ज्याचा ऑडियन्स असेल, ज्याला म्हणजे चाहता वर्ग निर्माण झाला की आपोआप कार्यकर्ते आपल्या घरी येतात, साहेब आम्हाला कार्यक्रम पाहिजे. मग कुणी लॉर्ड येतो, कोणी गरीब येतो, कुणी सा सर्वसामान्य येतो, तर त्याला सर्व समजून घेऊन आपण सहकार्य बी केलं पाहिजे. कुठे पैसा पाहिला पाहिजे, कुठं जनसामान्यांच्या भावना बी पाहिल्या पाहिजे. हर गोष्टीला म्हणजे प्रबोधनात्मक गायक कधी पैसा पाहत नाहीत. पैसा जिथं आपले बाबासाहेबांचे किंवा महात्मा फुलेंचे, शिवाजी महाराजांचे, अण्णाभाऊ साठेंचे विचार जनापर्यंत पोहोचवण्याचं काम जो खऱ्या अर्थानं करतो तो पैशाच्या भुकेला नसतो, तो ऑडियन्सचा भुकेला, कले कलेचा भुकेला असतो.
आता जे महाराष्ट्रात शांताबाई हे गाणं खूप फेमस झालं होतं आणि ते जे गाणं आणि ते जे गायक तुमचे खास मित्र आहेत त्यांची आणि तुमची पहिली भेट कशी झाली आणि त्यांचा तुम्ही काय किस्सा सांगू शकतात का?
आता तसा किस्सा सांगायचा म्हणलं तर भरपूर किस्से आहेत. संजय लोंढे साहेब आणि मी, आम्ही ज्यावेळेस मंगळवार पेठ तिथं एक हॉटेल आहे इराण्याचं, तिथं माझे गुरुवर्य सुनील सकट, आम्ही ज्यावेळेस चर्चा करायचो त्यावेळेस संजय लोंढे यायचे. त्या सुनील सकट एक अशी व्यक्ती होती पुण्यामध्ये, मला वाटतं त्यांच्यासारखा कवी नाही, त्यांचे भरपूर गाणे फेमस आहेत, हिऱ्याची अंगठी, आला बाबूराव. पण त्यांनी कधी मोठेपणा केला नाही.
आणि संजय लोंढे साहेब ही एका गाण्यामध्ये जगामध्ये फेमस झाले, पण ते खरोखर एक लक असतं म्हणतात, तसं त्या पद्धतीचं लक. आणि आमचं जर किस्सा सांगायचं म्हणलं तर आमची जवळीक एवढी होती, आमची मैत्री एवढी की माझ्या बऱ्याच वेळा घरी यायचे, दीपक हे गाणं असं असं आहे, त्यांनी मला एक गाणं दिलं होतं लहुजीचं, तर ते गाणं असं होतं, होता पैलवान मोठा बलवान, गोऱ्या जुलमास लावून आग, गोऱ्या जुलमास लावून आग, एका रट्ट्यात पाणी पाजी हे लहुजी मांगाचा वाघ, एका रट्ट्यात पाणी पाजी हे लहुजी मांगाचा वाघ. हे गाणं त्याने मला घरी येऊन दिलं होतं. मला शितोळे साहेब हे गाणं तुम्ही गाणं हे गाणं ज्यावेळेस मी गणेश क्रीडा कला भवनला गायलं त्यावेळेस मिलिंददादा शिंदे होते, अमर पुणेकर, राहुल शिंदे, बऱ्याच गाण्या, चंदन कांबळे, या सर्वांमध्ये हे गाणं लोकांनी दाद दिली होती त्या गाण्याला. म्हणजे ह्या कवित्वामध्ये काही होऊ शकतं.
हां
आणि सुनील सकट आयुष्यात मी जर पहिलेलं गाणं गायलं असेल तर सुनील सकट हे दोन म्हणजे मला गुरुतुल्यच आहेत.
हां. तुम्ही गायक आहात आणि जर तुम्हाला आता गाणं रेकॉर्ड करायचंय तर तुम्ही आता कोणतं गाणं रेकॉर्ड करणार आहेत? जरा तुम्ही काय झलक सांगू शकतात का लोकांना?
गाणं तसे माझ्याकडे म्हणजे मी शक्यतो मी प्रबोधनात्मक गाण्याचं गाणे करतो. तर माझ्या विषया डोक्यात आहे एक गाणं चौदा ऑक्टोबरला रिलीज करायचं, ते गाणं आहे, अरे ऐका बंधूनो तुम्हा सांगतो माझा मोठेपणा, ऐका बंधूनो तुम्हा सांगतो माझा मोठेपणा, कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो न मला पुढारी म्हणा, कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा, काम करत नाही चोक लय जणाला दिलं मी धोक, त्यात चालाक माझं डोकं, खोट बोलणं टोप्या घालणं धंदा माझा जुना, अरे दादा धंदा माझा जुना, कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो न मला पुढारी म्हणा. हे गाणं येणारं रेकॉर्ड करणार आहे. दुसरं गाणं तर असं वाटतं की आपल्या आता चळवळ म्हणजे एक फॅशनेबल झाली, कुठं काही गाणे कसे गातात, पण खऱ्या अर्थानं आपण आंबेडकरी चळवळ जपायची असेल तर प्रबोधनात्मक बाबासाहेब आणि फुले शाहू आंबेडकर विचार घराघरात जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याच्या हेतून एक एक गाणं मला करायचं आहे. ते असं आहे, अरे बुद्ध भीमाला माता रामाला वंदिते हात मी जोडून, आ बुद्ध भीमाला माता रामाला वंदिते हात मी जोडून, आणि वंदिते हात मी जोडून देव पूजायचं दिला मी सोडून, वंदिते हात मी जोडून देव पूजायचं दिला मी सोडून.
आता जर आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, जयंतीमध्ये काही मुलं म्हणजे दारू वगैरे पितात नाही का, तर त्यांना बाबासाहेब पूर्णपणे समजलेलं नसतं.
समजलं
तुम्ही अशा मुलांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
नाही, प्रबोधात्मक त्याच्यामुळे काय तर काय माहिती का, आजचं फॅड असं आहे, पूर्वी शेजारचा माणूस जरी चालला तरी एक आदब, एक लाज नाही का, आणि एक मोठेपणाची जाण असायची. आता मित्राचा वडील जरी समोरच आहे जाऊन घेत काय तो मित्र मित्राचा वडील आहे. आता व्यसनाने तरुण पिढीवर जास्त मोठा डल्ला मारलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही सांगायचा प्रयत्न करतो तर बाबा आपण काय फक्त प्रबोधनच करू शकतो, करून सांगू शकतो लोकांना. बाबा जयंतीमध्ये बाबासाहेबांच्या जे जयंतीला दारू पिऊन जे कोणी कोणी येत असतील किंवा काय करत असतील, ही खरं बाबासाहेबांची विटंबना आहे. कारण बाबासाहेबांची विटंबना होत नाही कशावरून, बाबासाहेबांची विटंबना सर्वच एकही असं दाखवून द्या मला की तो बाबासाहेबांच्या विचाराची विटंबना करत नाही. मग तो राजकीय कार्यकर्ता असेल, राजकीय गायक असेल, प्रबोधनात्मक गायक बी असेल, काही काही करतात. कारण का हे खरं का कारण खरं सांगायचं म्हणजे कोणाच्या बापाला घाबरायचं नसतं. म्हणून हे सांगतो तुम्हाला मी की आपण कुठंतरी समाज देणं असतो. नेते भरकटले, गायक भरकटले, मग समाज का भरकटणार नाही?
हम्म, बरोबर.
ही परिस्थिती समाजाची झालेली आहे. कारण का आता फक्त फॅशनेबल झाले.
हम्म, हम्म.
कुठल्या पुढाऱ्याने कुठल्या तरुण पोराला म्हणला की बाबा माझ्यातर्फे तुला मी या समाजातर्फे मी या समाजाचं नेतृत्व करतो. कुठल्या आतापर्यंत माझ्या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये असं नाही झालं की बाबा एखाद्याने म्हणला की चल तुला मी तुला शिकलेला आहे ना, तुला मी बाहेर देशामध्ये पाठवतो किंवा मी तुझा कॉलेजचा खर्च उचलतो. आतापर्यंत दाखवून द्या मला कोणी. फ्लेक्स लावायला कार्यकर्ते पाहिजे, झेंडे हातात धरायला कार्यकर्ते पाहिजे, मिरवणुकीत प्रचार करायला कार्यकर्ते पाहिजे. पण त्या कार्यकर्त्याच्या घराकडे पाहिले तर आई वडील, आई कामाला असते धुण्या भांड्याच्या, वडील कामाला असतो मोलमजुरीच्या, आणि मुलगा असतो कार्यकर्ता, काहीच करत नाही, नुसतंच कार्यकर्ता असतो. मग ह्या भरकटलेल्या अवस्थेमध्ये त्या मुलाचं आयुष्य काय असतं? पाटलीसाठी आणि बोटीसाठी जर हे तरुण भरकटत असते तर सर्वांनी म्हणून कुठेतरी विचार केला पाहिजे की बाबासाहेबांचे आपला विचार. आणि आता असं झालेलं आहे की बाबासाहेबांचे विचार फॅशनेबल पद्धतीने सादरीकरण होतात. कारण का जिथं प्रबोधनाची गरज आहे तिथं प्रबोधनात्मक गायक नाही, तिथं मग सेलिब्रिटी आणतात.
की ज्याचा काही चळवळीचा आणि काही वैचारिक संबंधच नाही, तरी पण असल्या गायकांना पुढे घेऊन येतात. आता समजा एखादा प्रबोधनात्मक हजार रुपये मागत असेल, पण दोन दोन चार चार लाख रुपये देऊन प्रबोधन नाही, फक्त फॅशन म्हणून गायक आणतात. कारण आता काय झालं, लोकांकडे पैसा आलेला आहे, पण विचार भरकटत चालले. आता परिस्थिती पहा, कार्यकर्त्याचे पहा, पुढाऱ्यांचे पहा, सगळ्यांचे पहा, समाज भरकटला. समाजाला जर एका नाही असेल तर वरपासून खालपर्यंत टोटल फुले शाहू आंबेडकर विचार जपल्याशिवाय, संविधान जपल्याशिवाय हे होणार नाही. आणि तरुण वर्गाला असं नेतृत्व पाहिजे की जेणेकरून त्या तरुणामध्ये काहीतरी आशा निर्माण झाली पाहिजे. आतापर्यंत आम्ही पाहिलं की राजकीयमध्ये जर थोडं बोलतो साहेब, कारण आपल्या भीमनगरमध्ये जर पाहिलं सर्वात जास्त इंडस्ट्री एरिया आहे.
हम्म.
किती पोरं पोरं कामाला आहेत, किती किती कंपन्यामध्ये कामाला आहेत.
हम्म.
मग ही भयान अवस्था कशामुळे? आज सर्रास पोरं पाच वर्षाचं पोरगं गुटखा खातं, दहा वर्षाचं पोरगं दारू पितं, ही परिस्थिती झाली कशामुळं? मी म्हणत नाही का प्रबोधन गायकानेच करावं नाही, प्रत्येकाने जर प्रबोधन केलं. आम्ही आमच्या लहानपणी काही कार्यकर्त्यांचा आम्ही आदर्श ठेवायचो, लांब दिसलं तर आम्ही गोट्या टाकून पळायचो, ती एक आदब होती, ती एक दरब होता.
हम्म, बरोबर.
आता कार्यकर्ता त्या कार्यकर्ता पैसे हे घे, ही अशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळं समाजाचं आणि तरुण वर्गाला सांगायचं, बाबासाहेब फॅशनेबल झाला. आता बाबासाहेबाच्या जयंतीमध्ये जयंती बाबासाहेबाचं गाणं आंबाबाईचं असतं बघा डीजेवर, ढोलकीला बांधून तुझे पाय पाय पाय, काय संबंध आहे का कपडं काय? पण हे अशी भरकटलेली अवस्था झालेली आहे. ते कुठं जर आणायचं असेल तर नेतृत्व चांगलं आणि चांगल्या विचाराचं, फुले शाहू आंबेडकर विचाराचं जर असेल तर कुठं तर समाज सुधरेल, नाहीतर समाजाची अवस्था अशीच भरकटलेली आहे. आमच्यासारखे हजार गायक आले गेले तर काही फायदा होणार नाही.